या ठिकाणी एक टेक्निकल इंजिनिअरिंगचं कॉलेज हे देखील सुरू करण्यात आलेलं आहे. इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी ही सुरू करण्यात आलेली आहे. या इन्स्टिट्यूट मधनं जेवढे आमचे तरुण आणि तरुणी पास होतील, त्या सगळ्यांना आज लॉइड कंपनीमध्ये या ठिकाणी नोकरी मिळू शकेल आणि त्यांच्या जीवनाचं कल्याण होईल. म्हणजे स्थानिकांना शिक्षण आणि रोजगार दोन्ही गोष्टी मिळतील. आणि त्यासोबत जगामधलं जे सर्वात चांगलं मायनिंग होतं ते ऑस्ट्रेलियामध्ये होतं. ऑस्ट्रेलियातल्या मायनिंग युनिव्हर्सिटीज जगातल्या उत्तम युनिव्हर्सिटी मानल्या जातात आणि म्हणून ऑस्ट्रेलियाच्या कर्टन युनिव्हर्सिटी, जी मायनिंग मधली जगातली पहिल्या पाच मधली युनिव्हर्सिटी आहे, त्या युनिव्हर्सिटी सोबत आपल्या गोंडवाना युनिव्हर्सिटीने टायअप केला आणि जॉईंट कोर्स सुरू केला. आणि आता आपली मुलं अर्धा काळ गडचिरोलीमध्ये आणि अर्धा काळ ऑस्ट्रेलियामध्ये शिकतील. आणि best mining engineers of India हे कुठले असतील माहिती आहे? ते असतील गडचिरोलीचे. गडचिरोलीतनं देशातले बेस्ट मायनिंग इंजिनियर्स हे आपण तयार करणार आहोत.